हॅलो नमस्कार मंडळी, आज अष्टमी. अष्टमीसाठी लागणारा नैवेद्य बघूया. सात ते आठ तास फुगत घातलेले चणे, त्याच्यामध्ये मीठ, तमालपत्र आणि वेलची घालून आपल्याला ह्याच्या सात ते आठ शिट्या करून घ्यायच्या. छान असे चणे शिजलेले आहेत. त्याच्यानंतर आपण एक मसाला बनवूया, ज्याच्यामध्ये लाल तिखट, धनेपूड, हळद पावडर, आमचूर हे घालून पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला जरा फुलून द्यायचा आहे. तोपर्यंत आपण एक टोप गरम करूया. त्याच्यामध्ये जिरं, आलं, मिरची घालून आपण हा मसाला छान असा परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. मसाल्याला तेल सुटलं की थोडं पाणी घालूया आणि उकडलेले चणे टाकूया. कोथिंबीर घालूया आणि एक वाफ काढून घेऊया. थोडंसं जिरा पावडरही घालून घ्यायची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कांदा आणि लसूण वापरायचं नाही आहे, कारण की आपण हे देवाला नैवेद्य दाखवणार आहोत. कोथिंबीर घालून सर्व करूया. बघा कसली भन्नाट भाजी झाली आहे, मस्तच की नाही. चला दुसरी रेसिपी बघूया. ह्यासाठी आपण बघणार आहोत ती म्हणजेच हलवा पुरी, जी देवीला आवडते नैवेद्यात. बघा कसली भारी झाली आहे हलवा, म्हणजेच हा आपला शिरा. म्हण आता बोलाल हिंदीत काय बोलते. ह्यासाठी आपण मैदा घेतलेला आहे दोन कप, तो चाळून घ्यायचा आहे. छान चाळून झाल्यावरती चवीपुरतं मीठ आणि दूध पावडर घालायची आहे. दूध पावडरमुळे काय होतं, ह्या पुऱ्या छान अशा सॉफ्ट होतात. पाणी घालून थोडं थोडं आपल्याला हा पीठ मळून घ्यायचा आहे. तेल लावूया आणि पीठ छान असं फुलत ठेवूया. पंधरा मिनिटांनंतर आपण हे पीठ बघूया. बघा कसं छान फुललं आहे. आता ह्याचे पेढे करून घेऊया आणि हाताच्या साहाय्याने किंवा लाटणीच्या साहाय्याने आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. पण लाटताना एक गोष्ट करायची आहे, जी नवीन आहे ती आपल्याला ह्या घडी पोळीची काय करायची, घडी घालायची आहे आणि त्याच्यावरती पीठ घालायचं आहे. नेहमी आपण पुऱ्या अशाच करतो, पण ही घडीची पुरी आहे, त्याच्यामुळे पुऱ्या ह्या छान अशा नरम होतात. मैदा असल्यामुळे काय होतं, थोड्या वेळाने कडक होतं, त्यामुळे इथे घडीची पुरी करायची आहे. जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठही वापरू शकता. बघा छान अशा हाताने थापून घ्यायचे आहेत आणि पुरी फुलू नये म्हणून आपण ह्याच्यावरती चिरा देऊन घ्यायचे आहेत. आणि छान अशी पुरी ही तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायची आहे ब्राऊन रंग येईपर्यंत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा कशा भारी झाल्या आहेत. आता आपण हलवा म्हणजे शिरा बनवूया. यासाठी यासाठी दोन कप पाणी, एक कप साखर, पाच ते सहा वेलची आणि केशर घालून मस्त उकळी आणूया. ह्याच्यामध्ये मी थोडासा फूड कलर टाकते आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नका टाकू, ऑप्शनल आहे. ह्याच्यामुळे काय होतं, हलव्याला किंवा त्या शिऱ्याला छान असा रंग येतो म्हणून टाकून घेते आहे. त्याच्यानंतर आपल्याला तुपामध्ये ड्रायफ्रूट्स म्हणजेच काय बदाम आणि काजू छान असे ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करायचे आहेत. ते थोडे ब्राऊन झाले की ह्याच्यामध्ये बेदाणे म्हणजेच मनुके घालून घ्यायचे आहेत. मनुके छान असे फुलून द्यायचे आहेत आणि मग आपल्याला हे बाजूला काढून घ्यायचे आहेत. त्याच पॅनमध्ये आपल्याला आता थोडंसं तूप घालून घ्यायचं, थोडंसं म्हणजेच अर्धा कप तूप घालायचं आहे आणि एक कप आपल्याला रवा घालायचा आहे. रवा छान असा हलवून घ्यायचा आहे, फुलेपर्यंत आपल्याला परतायचा आहे. बघा छान असे बबल यायला लागले की आपण जे पाणी गरम करून घेतलेलं ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं पुन्हा हलवून घ्यायचं आहे. आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले तळून ते ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि छान असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा कसला भारी झाला आहे. एक वाफ काढूया आणि बघाच कसला रंग पण भारी आलाय आणि मऊसूत असा शिरा तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया. ह्याच्यावरती एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं, मस्त शायनिंगवाला शिरा किंवा हा हलवा तयार होतो. आणि आपण हा पुरीसोबत सर्व करूया. पुऱ्या पण बघा कसल्या भारी अशा नरम झाल्या आहेत. एकदाही शिरापुरी किंवा हलवापुरी नक्की बनवून बघा. आता नेहमीच्याच तांदळाची खीर खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर ही आपली नवरात्री स्पेशल पनीरची खीर बघूया. बघा कसली भारी दिसते. चला ह्याच्यासाठी आपल्याला दूध घ्यायचं आहे, अर्धा लिटर किंवा एक लिटर तुमच्या हिशोबाने घ्या आणि पाव किलो पनीर, त्याच्यामध्ये केशरवाला दूध आणि वेलची, बदाम, पिस्ता, काजू जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट्स आहेत ते टाका आणि ह्याच्यामध्ये साखर घालून घ्या. ह्याच्यामुळे काय होतं, मस्त अशी गोडी तर दुधाला येतेच आणि बघा कसली पनीरची खीर भारी दिसते. ड्रायफ्रूट्स टाकून सर्व करा. मस्तच की नाही, नक्की ट्राय करा.